श्री स्वामी समर्थ. या जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही आहे, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदात जीवन जगतो तोच खरं आयुष्य जगत असतो. बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं आणि कुणाच्याही हातात नसतं, पण आहे त्या परिस्थितीमध्ये आनंदी राहणं हे मात्र निश्चितच तुमच्या हातात असू शकतं. जेव्हा दुःख होतं तेव्हा आपल्याला कळतं की फक्त समोरचा समोरच आपल्याला आहे, पण पाठीमागे त्याच्या नजरेत आपण कुणीही नसतो. तुमच्या आयुष्याची वास्तविकता खूप भयान आहे, पण त्याची वास्तविकता जाणून न घेता तुम्हाला आयुष्य दिलेलं आहे आणि ते सुंदर आहे आणि ते अजून सुंदर करण्यासाठी घडलेल्या गोष्टी किंवा घडणाऱ्या गोष्टी याचा विचार न करता आहे त्या वेळामध्ये आयुष्य कसं जगता येईल याचा विचार करायचा आहे. काही वेळेला आपल्याला आपल्या आयुष्यात होणारा त्रास कसा, कुणामुळे, का होतो याचा प्रश्न पडलेला असतो आणि त्याचे उत्तरही आपल्याजवळ नसतात. आपण वाईट आहोत म्हणून आपल्यासोबत असं घडतंय आणि कुणीही आपल्यासोबत चांगलं नाही आहेत असं आपल्याला वाटत असतं, पण हा विचार मुळातच चुकीचा असतो. आपण वाईट आहोत म्हणून असं घडत नसतं, तर समोरच्याची वृत्ती आणि विचार तसे नसतात, ते बदललेले असतात म्हणून घडणाऱ्या घटना घडत असतात. पण कुठल्याही गोष्टीचे दोन अर्थ निघतात, पण त्यापैकी नेहमी एक अर्थच कधीही योग्य असतो, दोन्ही अर्थ योग्य असू शकत नाही. एक चुकीचा असतो आणि एक बरोबर असतो. आयुष्यात जेव्हा आपण एखाद्याला स्वतःपेक्षा जास्त महत्त्व देतो तेव्हा तुम्हालाच चुकीचं गृहीत धरलं जातं आणि तुम्हाला लांब केलं जातं. कदाचित हीच तुमची ती पडकी बाजू असते ज्यावेळी तुम्हाला त्या व्यक्तीची जमेची बाजू समजत असते. स्वप्न कधीही मोफतच असतात, पण त्यांचा पाठलाग करताना तुम्हाला आयुष्यामध्ये बरीच मोठी किंमत मोजावी लागते आणि कष्टाची किंमत ही त्यापेक्षाही खूप मोठी असते, जे तुम्हाला तुमच्या स्वप्नापासून किंचित लांब करू शकत नाही, तर ते अगदी तुम्हाला त्याच्या जवळच नेणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक क्षण कसा येईल आणि कसा असेल याची तुम्हाला कल्पना नसली तरी देखील त्या क्षणामध्ये तुम्हाला किती आनंद घ्यायचा आहे आणि तो क्षण कसा घालवायचा आहे आणि तिकडे कसं बघायचं आहे हे मात्र तुमच्या हातात आहे.
जो स्वतःला दुःखातून सावरत गेला त्याला दुसऱ्याचं दुःख कळणारच आहे, पण जो स्वतः दुःखातून कधीच गेलेला नसेल त्याला दुःख दुसऱ्याचं दुःख कळणारच नाही आहे. आणि ती व्यक्ती इतरांच्या दुःखाचं, त्याच्या परिस्थितीचे खिल्लीच उडवणार आहे आणि त्याला अपमानितच करणार आहे. तुम्हाला आयुष्य नेहमीच खूप संधी देत असते. कुठल्या गोष्टीसाठी तुम्हाला पुढाकार घ्यायचा आहे, कुठल्या गोष्टी बदलायच्या आहेत आणि ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला सुधारणा करायची असेल तर तिथे तुम्हाला सुधारणा करून पुढे आयुष्यात जायचं असतं. आणि या गोष्टीसाठी तुम्ही कधीही स्वतःला कमी समजू नका, कारण कमतरता ही प्रत्येक सजीवामध्ये असतेच. कुणीही या पृथ्वीतलावर परिपूर्ण असा नाही आहे. कुणीही पोटातून जन्म घेत असताना परिपूर्ण जन्माला आलेला नसतो. वेळ आणि परिस्थितीनुसार जसा तो घडत जातो तशा सगळ्या गोष्टी तो शिकत असतो. आणि सगळ्याच गोष्टी आपल्याला जमायलाच हव्यात किंवा सगळ्याच गोष्टी आपल्याला यायला हव्यात आणि आपण सगळ्याच बाजूने परिपूर्ण असायला हवं. हा हा अट्टहास माणुसकीला माणूस म्हणून जगायला खूप अडचणी निर्माण करतो. त्यामुळे आपण आहोत त्या पद्धतीनेच आपण कसं चांगलं माणूस म्हणून राहू याकडे लक्ष दिला तर तुमच्या आयुष्यातल्या खूप अडचणी सहज सुटतील. हातावरच्या रेषा तुम्हाला जर बदलायच्या असतील तर तुमचा स्वतःवरती विश्वास असायला हवा आणि तुमच्या मेहनतीवरही थोडा विश्वास असायला हवा. प्रयत्न हे चालू असतील, प्रयत्नामध्ये सातत्य असेल तर तिथे तुमच्या नशिबाला देखील झुकावंच लागतं, एवढं लक्षात घ्या. कारण नशीब हे कुणीही पाहिलेलं नाही आहे आणि प्रत्येकाचं नशीब हे सारखं नसतं. कुणालाही भाग्यानुसार सगळ्या गोष्टी मिळतात आणि कुणाला संघर्षातून मिळतात. प्रत्येक क्षण आपल्याला जगायचा आहे आणि कोणता क्षण आपल्यासाठी कोणतं कारण घेऊन येईल आणि तो कोणता क्षण आपल्यासाठी शेवटचा असेल हे कुणालाही सांगता येत नाही. त्यामुळं आयुष्यामधल्या नकारात्मक गोष्टी आपण सोबत न घेता सकारात्मक बाजू बघायची आहे. कारण लोक नेहमी त्यांचा फायदाच बघतात. लोक नेहमी स्वतःचा फायदा बघतात आणि दुसऱ्यांचं नुकसान करतात. दुसऱ्यांचं नुकसान झालं की लोकांना आनंद होतो आणि दुसऱ्याची प्रगती पाहून लोकांना दुःख होतं. ही मानसिकता आहे आजच्या परिस्थितीची, आजच्या लोकांची ही खरी तर मानसिकता आहे. आणि या सगळ्या गोष्टींना निश्चितच वेळ लागत असतो. ज्यावेळी तुम्ही तुमच्या मार्गावरती प्रामाणिक असता आणि तुमच्या ध्येयावरती तुम्ही अचूक पद्धतीने मार्ग चालत असता त्यावेळी तुम्हाला कुणीही कितीही टोचलं बोललं तरी देखील तुम्हाला तुमचा मार्ग सोडायचा नाही आहे. खोटारडा जेव्हा खरं बोलत असतो तेव्हा कुणीही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. ही वास्तविकता आहे आणि सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे एकदा विश्वास उडाला की तो परत आधीसारखा बसणे हा निश्चितच खूप अवघड आहे.
खोल जखमा कधीही भरून निघत असतात, पण त्या जखमेवरची जी खूण असते ती मात्र कधीही कायम राहत असते. एक वेळ माणूस शब्दामध्ये कडवा बोलून जाईल, पण मनातून कडवा कधीच असू नये. कारण मनामध्ये सगळ्या गोष्टी साचवून ठेवल्या तर त्या पुढे जाऊन भयानक रूपांतर त्याचं होत असतं आणि त्यामुळे माणूस शब्दाने कडवा असला तरी मनाने नेहमीच गोड असावा. तुम्ही कुठेही असला, दूर असला तरी देखील दुःख तुमच्या पाठीशी असतंच. दूर राहूनही तुम्ही स्वामींना कधी विसरणार नाही आणि स्वामींना निश्चितच तुमची नेहमी काळजी राहणार आहे. तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा काहीच फरक पडणार नसेल तर तुम्ही निश्चितच योग्य मार्गावरती आहात. नकारात्मक गोष्टी तुमच्या विचारामध्ये नसतील तर निश्चितच तुम्हाला तुम्ही सकारात्मक गो- दृष्टीने विचार कराल आणि त्या दृष्टीने वाटचाल कराल. आयुष्य हे निरंतर आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप असे वळणं येत असतात. त्या त्याप्रमाणे आपल्याला वळायचं असतं. जो चांगल्या मार्गाने वळेल तिकडे तुम्ही निश्चितच वळा, पण जो चुकीच्या मार्गाने वळतोय तिकडे बघूनही तुम्ही वळू नका. हेच तर आयुष्याचं गणित आहे. जे गणित एकदा जमलं की मग आयुष्याचे खूप प्रश्न सहज सुटत असतात. गोड फळ देणाऱ्या झाडाला जशी दगडं जास्त मारली जातात, तसंच एखादा प्रामाणिक आणि माणुसकीने वागणाऱ्या माणसाला जास्त लोक त्रास देत असतात. कमीत कमी शब्दामध्ये जास्त खोलवर भावना व्यक्त करणं ज्यावेळी तुम्हाला जमेल त्यावेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी सकारात्मक वाटू लागतील. त्यामुळं वायफळ बडबड आयुष्यामध्ये कामाची नसते, पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही तुमच्या शब्दातून व्यक्त करता, सांगता, त्यावेळी त्या गोष्टींना एक वेगळंच महत्त्व असतं.